आकर्षण म्हणजे काय? आकर्षण म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे, वस्तूकडे, विचारांकडे किंवा परिस्थितीकडे आपोआप ओढले जाणं. ही एक नैसर्गिक भावना आहे. अनेकदा हे जाणवतं की कुणीतरी आपल्याला आवडायला लागतं. पण का आवडतं याचं उत्तर लगेच सापडत नाही. कदाचित यालाच आकर्षण म्हणतात. कधी एखाद्या गूढ स्वभावामुळे, शांत व्यक्तिमत्त्वामुळे आपण त्या व्यक्तीकडे ओढले जातो. समान आवडी-निवडी, स्वभाव जुळणं, एखादी सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास हा देखील आकर्षण वाढवत असतो. लक्षात घेणं हे महत्त्वाचं आहे की आकर्षण ही पहिली पायरी आहे, प्रेम नव्हे. तर आकर्षण क्षणिक असू शकतं, तर कधी कधी हळूहळू प्रेमातही बदल होतात. जसं की आपण आकर्षण नैसर्गिक आहे, ते कोणावर कधी वाटेल हे सांगता येत नाही. त्यामागे मन, मेंदू आणि भावना या तिन्हींचा संगम असतो. अखेर आकर्षण ही मानवी मनाची सुंदर, गुंतागुंतीची भावना आहे, जिच्यामुळे माणसं एकमेकांकडे ओढली जातात आणि नात्यांची सुरुवात होते.